निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूम भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपिंग या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क गठ्याण्णव्वद एक तीस पन्नास थंडास असं काय महिला आयोग यात कशा पद्धत नाही साखूरमधली जी घटना घडली आहे ती अत्यंत दुर्दैवी आणि त्याचा आयोगाने सुमोटो अहवाल पोलिसांना मागवलेला आहे कालच त्यांना पत्र गेलेला आहे आणि एस पींना आणि डी वाय एस पींशी बोलणं होऊन आज मी इथे सापुडला त्या कुटुंबाला भेटायला आले आम्ही आताच पी आय एनशी पण बोलले आणि जी काही घटना घडली त्याच्यावरून पोलिसांच्या बाजूनी काय दिरंगाई झाली कुटुंबाला काही त्रास झालेला असंही लक्षात त्यामुळे त्यांनी क्विक ॲक्शन घेऊन आता जे काही आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून शिक्षा व्हावी यासाठीचा प्रयत्न करा आणि त्यासाठी आयोग पाठपुरावा करतात एकंदरीतच बघितलं तर आजकाल शाळा कॉलेजच्या परिसरात मोठ्या प्रमाणात टार्गेट मुलांचा वावर असतो ह्या घटनेलाही तसं एक अँगल आहे हो कसं आहे पोलिसांच्याकडे जी यंत्रणा आहे त्याच्यामध्ये निर्भया पथक झालं किंवा हे जे सगळे टीम जे हे डिस्ट्रिक्ट लेवलला आहेत तालुका पातळीवरती ती यंत्रणा जरा कमी पडते वारंवार आम्ही आमच्या आढावामध्ये ते सांगत असतो की ही यंत्रणा तालुका पातळीवरती वाढवायला पाहिजे म्हणजे जशी मोठी मोठी गाव आहे जिथे मोठे कॉलेज कॅम्पसेस आहे जिथे हा प्रकार घडतो तिथे तिथे ॲटलीस्ट ते व्हॅन्सनी जर फिरले तिथे पोलीस फिरले तर थोडी दडप बसतो त्या मुलांना ह्या घटनेतही तसं दिसतं आहे की अशी ती, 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 ते, ती ते, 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 ते हॅबिच्युअल ऑफेंडर ज्याला म्हणतो की वारंवार ती मुलं कशी छेडखाणी करायची या त्या प्रकारचं त्यांची वृत्ती होती मला तर कुठंतरी प्रशासन गावप्रशासन गावचे सगळं समाज मिळून अशा प्रवृत्तींना खेचण्यासाठी सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न केले पाहिजेत आणि निश्चितच ह्या पुढच्या काळामध्ये त्या प्रकारची यंत्रणा अतिरिक्त उपलब्ध व्हायसाठी आयोग पाठपुरावा करेल अशा घटल्यातील गुन्ह्यांसाठी विशेष न्यायालय स्थापन करून लवकरात लवकर त्याच्या शिक्षा होणं गरजेचं वाटतं नक्कीच आयोगाचा अहवाल जो पोलिसांकडे आम्ही मागितला आहे तो अहवाल एकदा आल्यानंतर पुढच्या ज्या शिफारसी त्याच्यामध्ये आम्ही नक्की शिफारस, शिफारस करू की ज्या काही फास्ट ट्रॅक कोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये सगळे जलदगतीने केसेस चालाव्यात अतिरिक्त जर लागत असेल आणखीन कोर्ट्स इथे हवेत कारण जर एकाला शिक्षा मिळाली तरच बाकीच्या ना जरप बसेल जर हे असंच वर्षानुवर्ष वर्ष चालू